नमस्कार. आजच्या कथेचं नाव आहे मालन. मालन आज सकाळी जरा लवकरच उठली. गाई गुरांनी भरलेल्या गोठ्यात तिने समाधानाने नजर फिरवली. दोन गायी गाभण होत्या. लवकरच त्यांचे दिस भरणार होते. तिने शेण घाण काढले, खराटा मारला, घरचे अंगण स्वच्छ केले आणि ती आंघोळीला गेली. तसा विलासने वैरण काडी केली, गुराढोरांना पाणी दावले, धारेची भांडी काढली. तशी मालन लागलीच ती घेऊन गोठ्यात गेली. तिने गाईच्या कासेला पाणी लावले आणि भरारा तिचे हात हलू लागले. खालवर ओढ ओढून आपल्या पितळेच्या कासांडीत दुधाच्या पिचकारीची धार पडू लागली. तशी कासांडी भरून ओसंडू लागली आणि लागोलाग कासांडीतून किटलीत दूध भरू लागली. गोठ्यात चार गायी, त्यातल्या दोन गाभण, दोन धारेच्या आणि दोन गुरे असा सारा थाट. मालन ही अगदी कामाची. दिवस उजडल्यापासून अगदी मावळेपर्यंत ती गड्यासारखी काम करायची. घरचे असू दे, रानातले असू दे, कुठलेही काम ती झपाटून करायची. इकडे तोंडाचा पट्टा चालू आणि तिकडे हात चालू असं तिचं काम. तिने दुधाच्या भरलेल्या किटल्या विलासला देत म्हणाली, घ्या हे दूध आणि डेअरीत घालून या आणि फॅट किती लागते ते तुम्ही पण बघा. उगा उंटावरून शेळ्या राखायच्या कशाला. तसे विलासने हं म्हणत झटक्यानेच किटल्या घेतल्या आणि त्याची स्वारी डेअरीकडे निघाली. इकडे मालन स्वयंपाकाच्या तयारीला लागली. तिने मातीने सारवलेल्या चुलीला पहिल्यांदा हळदी कुंकू लावले आणि नमस्कार करून चूल पेटवली. चुलीवर तांदूळ शिजाय घातले. सोपा झाडून घेतला. उंबरा धुवून तिने उंबऱ्यालाही हळदी कुंकू लावले. अंगणात रांगोळी काढली. तुळशीला पाणी घालून ती आत आली. तोवर विलास दूध घालून आलेलाच होता. त्यानेही आंघोळ उरकली. तसे तिने चुलीवर चहाचे अधान ठेवले. दोन वाटी चहा ओतला आणि एक वाटी विलासला दिली. आपणही प्यायली. आता तिने आपला मोर्चा पोरांकडे वळवला. दिगूच्या अंगावरचे पांघरून काढत ती म्हणाली, अरे ये रे पोरा, उठ की, दिवस कवाचा वर आला बघ. तिने चिऊलाही गदागदा हलवले व आपल्या हाताचा आधार देऊन उठवून बसवले. दिगू आणि चिऊ ही त्यांची दोन अपत्ये.
दिगू पाचवीत तर चिऊ तिसरीत होती. त्यांचे आवरून त्यांना शाळेतही पाठवायचे होते. विलासने त्यांना आंघोळीसाठी पाणी दिले तशी मालनने चिऊला आंघोळ घातली. दिगूने तर त्याचं त्याचंच सर्व उरकलं. मालनने दोघांनाही चहा दूध दिले तशी ती स्वयंपाकाला लागली. तिने वरणासाठी चुलीवर डाळ शिजवली. भात तर केव्हाचा झाला होता. डाळीला कड येताच तिने ती वैलावर ठेवली व काटवटीत भाकरीचे पीठ चाळू लागली. तोवर चिऊचा सूर वेगळाच. आई, आज मला चपाती पाहिजे डब्यात. मी नाही नेणार बघ भाकरी. सगळ्या जणी चपातीच आणतात. मलाही तूप साखर चपाती पाहिजे हा डब्यात. तशी मालन म्हणाली, उद्या करते ग आ चपाती, आज जरा घाई हाय. हा माझ्या बाईला करते उद्या चपाती हा. तसा गणू म्हणाला, काय होते ग भाकरीने, मी पण खातोच की. गणूचा तसा खाण्यासाठी काहीच हट्ट नसायचा. तो बिचारा काहीही खायचा. त्याने कशीबशी चिऊची समजूत काढली. मालनने भाकरी थापल्या. त्या तव्यातच तिने डाळकांदा फोडणी घातला. तो शिजेपर्यंत तिने ताक ढवळायला घेतले. डिचकभर ताक तिने ढवळून हाताएवढा लोण्याचा गोळा काढला. एका भाकरीवर लिंबाएवढा गोळा ठेवून तिने तो दिगूला खायला दिला. इकडे चिऊला पण तूप भात दिला. विलासने थाळीत ताजे ताक घेतले आणि त्यातच एक भाकरी कुस्करली. तशी मालनने सर्वांची ताटे उचलली. चिऊ आणि दिगूचे डबे भरले. परत स्वतःसाठी एक कप चहा टाकला. त्यावर विलास तिला म्हणाला, अगं खा काहीतरी, कशाला उगा चहा पिती सारखा. नाही हो, काय नाही जात एवढ्या सकाळी, खा तुम्ही. तसा तिने वाटीत चहा घेतला. भांडी कुंडी आवरली, लोट झाड केली, चिऊचे आवरले, धुणं धुतलं आणि स्वतःची भाकरी कोरड्यास डब्यात भरत दिगूला म्हणाली, चिऊला संग घेऊन जा साळत आणि भांडू नकासा बरं का पोरांनो. असे म्हणून तिने कामाचे आवरावर करत विलासला कुलपाची किल्ली न्हाणी घरातल्या खिडकीत ठेवावयास सांगितली. परत आपला कामाचा फडाणा खुरपं घेऊन ती बाहेर पडणार तोच शेजारच्या सुनीने हाक मारलीच, आव मालू वहिनी, आवरलं का नाही अजून? पडावं की बहीर आता, बायका केल्या नव्हा का पुढं. तशी मालन लगबगीनं बाहेर पडली. मालन आणि 10-12 जणी अशा मिळून साऱ्या जणी शेतातली कामं धरायच्या. मग त्यात भांगलणे, पीक कापणी, खुरपणी, मालकाच्या शेतजमिनीतील कचरा, धोंडे, वावरं, रोपं असं स्वच्छ करून एकसारखी जमीन करून देणं अशी कामं त्या धरत असत. आजच्या कामाचा पल्ला तर जरा लांबचाच होता.
त्यात आज ऊन म्हणजे मी होतं. दोघीही झपाझप पावलं टाकत रस्ता कापत होत्या. पुढे गेलेल्या बायकांना गाठायचा यास करत होत्या. मालन चेहऱ्यावरचा घाम पदराने टिपतच सुनीला म्हणाली, तुझं बरं आवरलं ग लवकर. नाही ग, कुठचं आवरतंय अन काय, धुणं ठेवलंय माग, कामासनं आलं की धुयाचं. काय करणार ग, म्हातारीला कसार आलाय रातच्यान, नाहीतर ती काय बाय करू लागायची. आता एकट्यानं काय आवरतंय ग, पोरं गुरंढोरं नीट वाट काय एक हाय वय, सुनी म्हणाली. काय करायचं बाई, कुठलं नाय कुठलं करून चालतंय व्हय, समदं करायला पाहिजे. अव बाळाक्का, आम्ही बी हाय मागं, मालन बायांना म्हणाली. मग या की बिगी बिगी, बाळाक्का म्हणाली. मालन आणि सुनीने शेवटी बायकांना गाठले. काही वेळाने त्यांनी कामाचे ठिकाण गाठले.